आज आपण मोड आलेल्या मटकीची उसळ अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवता येईल हे बघणार आहोत. त्याचबरोबर मटकीची ही उसळ कमीत कमी पाण्यामध्ये कशी शिजवता येईल आणि खातानाही ती कशी आपल्याला छान अशी शिजलेली आणि व्यवस्थित लागेल यासाठी लागणाऱ्या साऱ्या टिप्स मी इथे दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि सगळ्यांचीच आवडती सुकी मटकीची उसळ कशी बनवायची हे आपण आज बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. मटकी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेले आहेत. जिरे मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत. तर साधारण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाणे टाकू शकता. शेंगदाण्यामुळे आपल्या मटकीला एक छान अशी वेगळी चव येते, त्यामुळे जरूर शेंगदाणे टाका. शेंगदाणे इथे व्यवस्थित आपल्याला लालसर रंगावर परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, पण बऱ्याचदा भाजीतला कढीपत्ता हा काढून टाकला जातो, तर हे टाळण्यासाठी इथे मी कढीपत्ता हाताने मोडून टाकत आहे, ज्यामुळे त्याचे बारीक तुकडे होतील आणि तो भाजीतून काढून टाकला जाणार नाही. आणि त्याचबरोबर कढीपत्त्याचे फायदे हे वाया न जाता ते आपल्याला मिळतात आणि भाजीलाही चव छान येते. तर अशा प्रकारे शेंगदाणे आणि कढीपत्ता परतून घेतल्यानंतर इथे आपल्याला मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. कांदा इथे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे लालसर रंगावर. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकायची आहे. तर एक पाच सहा लसूण पाकळ्या आणि खोबरं मी याच्यामध्ये चेचून टाकलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला लालसर रंगावर कांदा हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो आपल्याला टाकायचा आहे. इथं अर्धा टोमॅटो मी इथे चिरून टाकलेला आहे. तर हे सगळे पदार्थ परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर कांदा टोमॅटो मौसूद शिजण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मोड आलेली मटकी टाकायची आहे. तर इथं एक बाऊल मटकी मी घेतलेली आहे, तर ती सगळी मटकी मी इथे टाकलेली आहे. आता ही मटकी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर साधारण मटकी परतण्यासाठी पाच ते दहा मिनिटं लागतील, कारण की आपण ही मटकी जी आहे ती जास्त घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मटकीचा उग्रवास हा लवकर जात नाही, त्यामुळे साधारण पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित मटकी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर मटकी परतण्यासाठी इथे सगळ्यात आधी आपल्याला हळद टाकायची आहे, ज्यामुळे मटकीचा उग्रवास हा कमी होतो. आणि आता इथे मी ही मटकी परतून घेत आहे.
मटकी परतताना याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, ज्यामुळे मटकी ही लवकर परतली जाते आणि त्याचा जी चव आहे ती छान येते. तर याच्यामध्ये आता मीठ टाकून ही मटकी पुन्हा एकदा मी परतून घेत आहे. तर पाच ते दहा मिनटं मटकी परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी सगळ्यात आधी अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर गरम मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे आपली कांदा लसूण चटणी इथे मी अर्धा चमचा टाकलेली आहे. तर हे सगळे पदार्थ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मटकी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हे सगळे मसाले मटकीबरोबर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता इथे मटकी शिजण्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपल्याला एकदम पाणी टाकायचं नाहीये, कारण आपण ही सुकी उसळ बनवत आहोत. तर अशी ही सुकी उसळ आपण ब्रेकफास्टलाही खाऊ शकतो किंवा टिफिनमध्येही घेऊ शकतो. फक्त याच्यामध्ये ग्रेव्ही नसते, त्यामुळेच ही आपल्याला कमी पाण्यामध्ये शिजवायची असते. तर यासाठी इथे आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. तर थोडंसं पाणी मी इथं हातावर घेऊन याच्यावर शिंपडणार आहे. तर तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीवर इथे हे पाणी थोडं थोडं करत आपल्याला शिंपडायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. तर व्यवस्थित आता पाणी याच्यामध्ये मी मिक्स केलेलं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ती मटकी शिजण्यासाठी ठेवायची आहे. आता पुन्हा दोन तीन मिनिटांनी उघडून आपण बघितलं तर तुम्हाला दिसेल याला वाफ यायला लागलेली आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला याच्यावर पाणी शिंपडायचं आहे आणि पुन्हा ती झाकून ठेवायची आहे. तर हीच प्रोसेस आपल्याला एक दोन ते तीन वेळा रिपीट करायची आहे, ज्यामुळे मटकीला व्यवस्थित वाफ येईल आणि ती छान शिजून निघेल. तर इथं पुन्हा मी एकदा पाणी शिंपडून मटकी झाकून ठेवत आहे. मटकी तीन ते चार मिनटं छान अशी वाफून झाल्यानंतर याचं झाकण उघडायचं आहे आणि याच्यावर आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर दोन ते तीन चमचे इथे मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा मटकी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि आपल्याला झाकून ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी शिंपडून आपल्याला ही मटकी वाफवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ही सुकी मटकी आपल्याला बनवायची आहे. तर इथे मी आता शेंगदाण्याचं कूट टाकून मटकी व्यवस्थित परतून घेतलेली आहे आणि आता पुन्हा आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
दोन मिनिटांनंतर तुम्ही बघत असाल इथे मटकीला छान अशी वाफ आलेली आहे आणि मटकी इथं शिजून आपली तयार झालेली आहे. आता त्यानंतर इथे मी आता कोथिंबीर टाकून ही मटकी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर बघितलं इथे आता मटकी आपली छान अशी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण मटकीची इथं सुकी उसळ बनवलेली आहे, जी तुम्हाला टिफिनसाठी किंवा ब्रेकफास्ट म्हणूनही तुम्ही खाऊ शकता. तर अशी ही साधी सिंपल उसळ जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही Sarika's deshi videshi padarth या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि तुम्ही त्या बघू शकाल. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.